माझ्या दिलाचे दरगा करीन पुरे इरादे प्यारे ट्रस्ट वाली बातें सारी राणी ठेवीन तुला माझे ठेवलंय घरा क्यूट स्माइल तुझ्या फिरमान जान क्रेझी मी तुझ्यान प्रिन्सेस मानताय तुझ्याशी हाय मला कबूल करताय.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती R J creation Marathi आणखी एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण mehbooba Marathi या सॉन्गवरती बनवलेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, अलाइट मोशन यामध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेक इफेक्ट प्रीसेट लिंक आपल्या दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. एक इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोर जायचं आहे. समोर यायचं आहे, आपल्याला इथं अठरा पॉईंट एक सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला त्या इमेजपर्यंत आपला ते बीटपर्यंत आपला इमेज वाढवून घ्यायचा आहे. इमेज वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, तिथून आपल्याला परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि परत आपल्याला तिथे एक दुसरा इमेज घ्यायचा आहे. आणि आपल्याला इथून इथं सर्व बीटप्रमाणे आपले जे काही इमेजेस असतील ते आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर बाळांनो, मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस इथे ॲड करून घेऊन घेतो.
तर पण आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. ते स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपले लेरिकर लिहून घ्यायचे आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शिकवेक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला एक नंबरचा जो लेरिकर आहे त्याच्यावरती लॉंग प्रेस करून ठेवायचा आहे. इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी लेअर करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर त्याच्यावरती टच करून आपल्याला तिथे ते पेस्ट लेअर करून द्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत प्लसवर प्लसवरती क्लिक करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं इमोजीमध्ये जायचं आहे. इमोजीमध्ये गेल्यानंतर तिथे एक हार्टचा एक पी एन जी आपल्याला घेऊन घ्यायचा आहे आणि इथं कलरच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथं त्याचा अशा पद्धतीने इरेजर करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तिथं ओके करून घ्यायचं आहे. ओके करून घेतल्यानंतर इथं फॉन्टमध्ये जायचं आहे आणि ॲपल इमोजी हा फॉन्ट तिथं आपल्याला घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर ओके करून घ्यायचं आहे आणि अठरा पी टीमध्ये जाऊन आपल्याला अशा पद्धतीने तिथं वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर ओके करून घ्यायचं आहे. ओके करून घेतल्या टेक्स्टवरती टच करायचं, समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला तिथं डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर काय करायचं आहे, वरच्या लेअरवरती आपल्याला टच करायचं आहे, परत एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि हा इमोजी आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला इथं बटरफ्लायचा इमोजी आपल्याला तिथं घेऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला तिथं ओके करून घ्यायचं आहे. ओके करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्या बटरफ्लायच्या इमोजीवरती टच करायचं आहे. व ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला अशा पद्धतीने तो एक नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने आपल्याला तो इथं सरकवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि आपला इमोजी पण पहिलावाला इमोजी तो पण आपल्याला असा असा इथपर्यंत घेऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन थोडा लहान करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला तो इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि आपला बटरफ्लायचा पी एन जी पण थोडा लहान करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपला आपण जो टेक्स्ट लिहिलेला आहे तो आपल्याला वरती घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे. आपल्या इथं आपल्याला यायचं आहे अठरा पॉईंट एक सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपला बटरफ्लायचा आणि आपल्याला हार्टचा जो पी एन जी आहे तो आपल्याला इथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला येऊन जायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपण जो आता इथं लेअरकर लिहिलेला आहे त्या लेअरकरवरती आपल्याला टच करायचं आहे. इथं कॉपी लेअर करून घ्यायची आहे आणि आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत येऊन आपल्याला परत पेस्ट लेअर करून पेस्ट लेअर करून द्यायची आहे आणि समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. इथं टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला अशा पद्धतीने तिथं कट करून कमी करून घ्यायचं आहे आणि आपल्या समोरचे जे काय लिरिक्स असेल ते आपल्याला इथं लिहून घ्यायचे आहे. ते टेक्स्टवरती टच करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. इथं ते हे टेक्स्ट आपल्याला इथं कट करून घ्यायचे आहेत आणि आपल्या समोरचे जे काय टेक्स्ट असतील ते तिथं लिहून घ्यायचे आहेत. तर भावांनो मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व आपले लेअरकर तिथं लिहून घेऊन घेतो.
तर बाळांनो आपले सर्व टेक्स्ट इथं लिहून आपले लिहून झालेले आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं सर्वात खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर आपला जो इमेज आपण ॲड केलेला आहे त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. ब्लेंडिंग या ओपॅसिटीमध्ये जायचं आहे. लायटिंगमधून आपल्याला ब्लेंडिंग अशी कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत आता आपल्याला इथं समोरच्या इमेजेसला शेक इफेक्ट द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे एक नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला पुन्हा तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता वीस पॉईंट आठ सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर या तीन इमेजेसला आपल्याला इथं हा इफेक्ट द्यायचा आहे. या तीन इमेजेसला इफेक्ट दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता चोवीस पॉईंट एकोणीस सेकंदापर्यंत यायचं आहे आणि परत आपल्याला इथे या तीन इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता एकोणतीस सेकंदापर्यंत यायचं आहे आणि परत आपल्याला इथं या तीन इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या चार नंबरचे इफेक्ट इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला पुन्हा तो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या आपल्याला इथे यायचं आहे आता एकतीस पॉईंट एकवीस सेकंदापर्यंत यायचं आहे. एकतीस पॉईंट एकवीस सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर इथून आता लास्टपर्यंत आपला या शेवटच्या सर्व इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या दोन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला पुन्हा तो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता अठरा पॉईंट सतरा सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्या इमेजपर्यंत आपल्याला येऊन जायचं आहे. तिथं आल्यानंतर तुम्हाला त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर तुम्हाला इथे एक्स्ट्रा दोन बीट दिसणार आहेत. त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर भावांनो आता तुम्हाला जेवढे पण एक्स्ट्रा दोन बीट दिसणार आहेत, जिथं जिथं तुम्हाला एक्स्ट्रा दोन बीट दिसणार आहेत तिथं तिथं तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे.
त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या तीन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता अठरा पॉईंट एक सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर भावांनो आता आपले जेवढे पण जेवढे इमेज आपले इफेक्ट द्यायचे राहिले असतील तेवढ्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. लास्टपर्यंत आता आपल्याला इफेक्ट जेवढे आपले उरलेले इमेजेस आहेत तेवढ्या उरलेल्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं आता तुम्हाला इथे सर्वात खाली सिम्पल टार्पिन हा इफेक्ट दिसणार आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं परत स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपण जो लॉंग इमेज लावलेला आहे त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं आता बॉर्डर पी एन जी आणि आपल्या चॅनलचा लोगो तिथे ॲड करून घ्यायचा आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.